ही मुलगी कोण गुजराती शहा ती आमच्या मराठी पोरी ना बोलणार ची राणी किडे तुम्हाला अवकात नाही मराठी माणसाची अवकाश काय ना बघायची पॉलिसी काय आहे कंपनी आम्हाला कमिटी काय घालते का आपली कारवाई केलाय पाठवा आम्ही येऊन आमच्या डोक्यावर मराठी माणसाच्या चढणार ना तुमच्यावर चढणार आम्ही तुम्ही लोक मराठी आहात म्हणून तुमचे रिस्पेक्ट करतोय जर तुम्ही मराठी नसता त्याच्या जागेवर दुसरे कोण असतात कधीच चपाट पाहिजे असते एका मराठी दोन मुलीना एक मिनिट मराठी दोन मुलीना काय बोलता चीप पीपल गंदीर आली की किडे अजून काय बोलतात मराठी माणसं मराठी माणसं हा मराठी माणसं काय गंदीर आले की किडे अवकात अवका नाहीये तुम्ही पण मराठी एक आले कुठून आला एक मिनिट हो इकडे बाजूला मराठी गुजराती भेदभाव करायचा नाही पण ही मुलगी कोण गुजराती शहा ती आमच्या मराठी बोरीना बोलणार चिप पीपल गजेनाने काय किडे तुम्हाला अवकात नाही मराठी माणसाची अवकात काय ना बघायची ना एक मिनिट माफी कंपनी मागायची मराठी माणसांची पूर्णांनी त्यांचं सोड त्यांचं जे वरिष्ठ असतील त्यांनी मराठी माणसाची माफी मागायची की आमच्या स्टाफ कडन मराठी माणसाबद्दल चुकीचे शब्द बोलले त्यामुळे वरिष्ठ म्हणून आम्ही माफी मागतोय मागा माफी तुम्ही माफी मागा त्यात हे बीएमडब्ल्यू वगैरे येत कुठून आले ना बाहेरून हा काय हम्म गटर के आम्ही पण मराठी आहोत आम्ही गंधी रालि किडे आणि तुम्ही पण मराठी आहात तुम्ही कुठल्या गंधीनालीचे किडे सांगा पाहिजे मला तुम्ही इथे काम करताना कुठले गंधीला किडे आहे कोण कोण ही कोण बोल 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 हा कोण आणि ही कोण माझा ऐकायचं हा कोण आणि ही कोण आहे यांची बॉस आहे यांची बॉस आहे मग ती कोण याला बोलणार गंदी नालिके किडे गुजराती ना ती गुजराती आहे गुजरा तिला पण कामाची गरज आहे या मराठी आहे त्यांना पण कामाची गरज म्हणून नोकरी करायला आलोय ना पण ही त्यांची बॉस नाही डिपार्टमेंटची हेड नाही मग ही मराठी बोरीना का बोलली गंदी नालिके किडे चिप लोक अवघात नाहीये तर तिला विचारा यांची आमची मराठी माणसांची अवघात काही नाहीये आणि ह्या लोकांची अवघात काय आमच्यापेक्षा ते प्रूफ करायचं आता प्रूफ करायचं मराठी हिंदी एक मिनिट मराठी बोलीनच बोललेला मराठी मराठी हिंदी गेले मी काय आताच्या आता दोघांना तिला विचारा पहिले ती अशी का बोलली

मैं एचआर से बात कर रहा हूँ आपको आप तो और मेरा कुछ ही नहीं आप मुझे कुछ बोले नहीं है तो आपसे क्यों मैं बात करूँ मेरा कहना यही है ये हमारे महाराष्ट्र के लड़की लोग को गंदी नाले के कीड़े लोग गटर गंदी गली के नाले के कीड़े ये जो बोले ना मैं इनको पूछ रहा हूँ आपके बॉस है लेडीज लोगों के लिए पॉलिसी क्या है कंपनी ने पूछ आदि कमेटी का है घर का अपनी काय करते कमिटी त्या मुली रडतायत मग कमिटी गेली कुठे तुमची किती दिवस दिवस झाले दोन आठवडे झाले काय घेतली काय उद्या बेसमेंटला एक तर बेसमेंट मध्ये आला बाय मिनिट बेसमेंट मध्ये आहे मग बेसमेंट मध्ये कशा मुलीला बसवता उद्या हे जर एवढ्या या मुलींना बेसमेंट मध्ये रेप केला किंवा कुणी त्याच्या अंगावर हात टाकला जिम्मेदार कोण बेसमेंट मध्ये ऑफिस जागायचा अधिकार आहे तुम्हाला परमिशन आहे का बेसमेंट मध्ये ऑफिस आहे मग जर त्या मुली आहेत त्या मुलींची मध्ये का होते मग तुमची कमिटी कुठे गेली कमिटीवरती कोण येते ते काय का करतात आता त्या रडतायत उद्या त्यांच्यावरती परत काय रेप झाल्यानंतर तुम्ही तुमची कमिटी जागे होणार का नाही

वागलं तर त्याची लाईट पण राहाल याची ही मैत्रीण म्हणून हिच्या बरोबर पण तसंच वागायची आहे कोणी आणि हा आहे कोणतं घेतली असतील नाट करा पाच मिनिटात नाही आले ना का बरोबर बोला कंप्ले करा इथं उभा पाच मिनिटाचं टर्मिनेटचा मेल नाही आलं स्थानिक स्थानिक भूमिपुत्राला इथे आमच्या जागेत येऊन आमच्या जमिनीत येऊन धंदा करताय ना आम्ही तुमची इज्जत करतोय पण गी नालिके वि बोलणार ना सोडणार नाही काय काला कुठं पण करेन हे नाही आलं पाच दहा मिनिटात आणि इथून पुढे तुमचे कुठले पुढे बघा युपी या कुठल्याही राज्यातले येऊ द्या आमच्या जे भावंडातील प्रेमाने बोला पण इथे येऊन आमच्या डोक्यावर मराठी माणसाच्या चढणार ना तर तुमच्यावर चढणार आम्ही मराठी माणसांना फोडणार आहे तुमचं बीएमडब्ल्यू वगैरे असू दे किती मोठी कंपनी मराठी माणसांना बोलणार ना, ना सोडणार नाही ना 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 एका पण तिच्या